नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निवृत्ती गावित, आप्पाश्री ॲग्रो एजन्सी देवळीकर. परत एकदा आज तुमच्यासमोर व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की वातावरणामध्ये बदल होत आहे. 2-3 दिवसापासून पाऊस खूप झालेला आहे, त्याच्यामुळं आपल्या भाजीपाला पिकाची काळजी घ्यायची. त्याच्यासाठी मी 2-3 स्प्रे सांगतो तुम्हाला. तुमच्याकडे जे अवेलेबल झालं ते तुम्ही आपल्या भाजीपाला पिकाला घेऊ शकता. पहिलं स्प्रे आहे धानुकाची कोनिका. कोनिकामध्ये कॉपर आणि कासुगामायसिन येतं. त्याच्यामुळे काय होतं, तुमचं डावणी, भुरी, करपा याचा बऱ्यापैकी फरक पडून जातो आणि रिझल्ट पण खूप छान आहेत. आणि दुसरं आहे ब्लू कॉपर. ब्लू कॉपरमध्ये कॉपर आहे 50%. हे तुम्ही याचं प्रमाण आहे 1:2 आणि कोनिकाचं प्रमाण आहे 1:1, असं तुम्ही घेऊ शकता. आणि तिसरं प्रोडक्ट आहे स्वरूप कंपनीचं इजी स्कायझन. इजी स्कायझन हे कॉम्बी पॅकिंग येते, एक पंपाचे आहे, 5 पंपाचे येते. आपण एक पंपाचे तुम्हाला दाखवतो. एक पंपाची पॅकिंग आहे, ही अशी पॅकिंग येते. एक पंपाले दोघं वापरायचे. याचं इजीचं प्रमाण आहे 5 मिली आणि कायझनचं प्रमाण आहे 50 मिली. हे तुम्ही घेऊ शकता. यांनी तुमचं डावणी, भुरी, करपा किंवा गेरवा आलेला असेल प्लॉटमध्ये, हे होत असेल अजून तुमचं लाल टिपका, त्याच्यासाठी हे परफेक्ट काम करतं. आणि चौथं प्रोडक्ट आहे ते म्हणजे सुमिटोमो कंपनीचं किटीसो. याच्यामध्ये ॲझोक्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोल असं दोघं एकत्र येतात. याच्यामध्ये तुम्ही बॅक्टोसेल नाहीतर मग इकोप्रोफाईल असा एकत्र कॉम्बिनेशन स्प्रे घेऊ शकता. याच्यामुळे तुमच्या आलेला भुरी, परत डावणी, कूज याच्यावर परफेक्ट कार्यक्रम करतं. काही अडचण असल्यास माझा नंबर आहेच, व्हॉट्सअप नंबर, ग्रुप आहेच आपलं, कॉल करू शकता. धन्यवाद.